तर नमस्कार मित्रांनो, आपण अ, पुढच्या म्हणजे समजा उन उन्हाळी हंगामासाठी किंवा अ, पुढच्या अ, नियो नियोजनासाठी आपण पेरूची छाटणी आज करत आहोत. तर अ, या पद्धतीने हे पहा मित्रांनो, आपले हे अ, म्हणजे अ, कामगार लोक आहेत, हे आपण बाहेरून अ, यांना बोलवले आहे आणि हे आपली पेरूची छाटणी करता आपल्याकडे आलेले आहेत. तर अ, नमस्कार गणेश भाऊ.
नमस्कार.
नमस्कार. तर तुमचं नाव सांगा हो.
माझं नाव गणेश विलास गोदमले,
गोदमले. क कुठून आले आपण तसे?
वाशिमवरून.
वाशिमवरून. तर मित्रांनो हे पहा, हे म्हणजे हे जवळजवळ किती दिवस झाले तुम्ही हे करता?
हे आम्हाला सहा वर्ष झाले.
सहा वर्ष. म्हणजे हे सहा वर्षापासून यांचं म्हणजे हेच काम आहे, अं, बाग बाग छाटणी. जसं अं, म्हणजे अं, पेरू झालं, डाळिंब झालं, संत्रा झालं, हे म्हणजे ज्या फळबागा असतील हे छाटायचं काम हे करतात.
हां, सर्वच फळबागाच्या
तर अं, हा तर हे आपण अं, आपल्याकडं पण यांना बोलवून घेतलेलं आहे. आणि अं, आपण आता पहिल्या वेळेस जी केली ती आपण ती घरीच केली ती, आपल्याला काय जास्त नॉलेज नव्हतं. पण अं, म्हटलं आता हेच हे यांचं कायमचं काम आहे, यांच्या करून करून घ्यावा, यासाठी आपण त्यांना आज बोलवलेलं आहे. तर या पद्धतीने आपली ही छाटणी ते करत आहेत. आणि पुढील अ, तर अ, आपण त्यांनाच विचारू म्हणजे खरी छाटणी कशा पद्धतीने केली जाते. तर गणेश भाऊ, कशी केली जाते?
हे कसं हे लय लांब झालं, याला एवढं ठेवत नसते, याला इथून कट करायचं.
हां हां हो. अ, आणि हे जे वरती ही जी फांदी आहे ही अ, तर ह्या हिचं कसं आता हे तीन फानगड आहेत त्याचे, ते ते कसं करणार आपण?
हां हां ते आपण इथून एक टीच अशी मोजायचं आणि इथून छाटायचं.
हां हां. म्हणजे पहा मित्रांनो, अ, म्हणजे जिथं आपल्याला फुटवा निघलेला आहे आणि किंवा जिथं असं फानगाडं निघलेले आहेत तर त्या ठिकाणी बरोबर त्यांच्या म्हणण्यानुसार काही एक टीचभर अंतर ठेवायचं, म्हणजे साधारणतः दोन डोळ्याचं अंतर ठेवायचं आणि अ, तिथून वर आपल्याला ही छाटणी करायची. तर अ, आणि जे खालच्या फांद्या आहेत त्या अ, खालच्या फांद्या काय करायच्या?
हां, ते जास्त जर खाली लोंबलेले आहेत, ही बघा, ही आता ही जास्त खाली आहे, याला कट करायचं.
हां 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 म्हणजे जे जमिनीला टेकतात त्या सगळ्या कट करून टाकायच्या.
काय बाजू बाजू. हां हां कट करायचं.
जे जमिनीला टेकतात हे अ, ज्या खाली जमिनीवर जे लोळतात ते आपण सगळ्या तोडून टाकायच्या.
हां, कट करायचं
आणि जसा फुटवा आहे तर फुटव्याच्या हिशोबाने आपण ते कट करायचं.
आणि पानं सर्व काढायची.
तर हा, आणि पानं पण त्याचे आपण हे सर्व काढणार, अं, पानं काय ठेवणार नाही त्याला. हे आपण याला माल छाटणी म्हणतो है ना.
हां, माल.
हां, तर या पद्धतीने ते गणेश भाऊ आणि त्यांचे अजून दोन सहकारी म्हणजे तिघं जण येते, तिघं जण आलेले ते. मग अं, तरी तुम्हाला काही अं, जर यांचं कॉन्टॅक्ट वगैरे लागलं तर मी व्हिडिओमध्ये देईलच तुम्हाला ते कॉन्टॅक्ट, तर अं, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.